नमस्कार मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक दुःखद बातमी समोर आलेली असून एका दिग्गज अभिनेत्याने या जगाचा निरोप घेतला आहे. चला तर पाहूयात कोण आहेत ते कलाकार. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रंगभूमीवरील दिग्गज अभिनेते alok chatterjee यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांच्या निधनाचे वृत्त सिग्मा उपाध्याय यांनी सोशल मीडियावर शेअर केलेले आहे. ते गेल्या अनेक दिवसांपासून काही दुर्धर आजारामुळे त्रस्त होते. अभिनेते alok chatterjee यांच्या शरीरात कसलं तरी इन्फेक्शन झालं होतं. शिवाय त्यांच्या शरीरातील काही भाग सुद्धा निकामी झाले होते. यामुळेच अभिनेते alok chatterjee यांनी शेवटचा श्वास घेतला. त्यांचे आज पहाटे निधन झाले. भोपाळचे थिएटर कलाकार बलेंद्र बाळू यांनी देखील त्यांच्या निधनाला दुजोरा दिलेला आहे. त्यांच्या शरीरात अनेक समस्या झाल्या होत्या. काल त्यांची अचानक प्रकृती खालावली, त्यामुळे त्यांना बन्सल हॉस्पिटलच्या आयसीयूमध्ये दाखल करण्यात आले होते. उपचारादरम्यानच त्यांनी अखेरचा श्वास घेतला. हिंदी चित्रपटसृष्टीतील दिग्गज अभिनेते इरफान खान यांच्याशीही alok chatterjee यांची घट्ट मैत्री होती. या दोघांनी एकोणीसशे चौऱ्याऐंशी ते एकोणीसशे सत्त्याऐंशी या काळात नॅशनल स्कूल ऑफ ड्रामामध्ये एकत्र शिक्षण घेतलं. या दोघांनाही तीन वर्षे नाटकांमध्ये प्रमुख भूमिका केल्या. alok chatterjee हे भारतीय रंगभूमीच्या इतिहासातील प्रमुख व्यक्तींपैकी एक आहेत. त्यांच्या अभिनयातील समर्पण आणि प्रतिमेचे नाट्यविश्वाने नेहमीच कौतुक केले. या अभिनेत्याने अनेक मोठ्या नाटकांच्या माध्यमातून आपल्या अभिनयाची जादू पसरवली होती. प्रेक्षकांच्या हृदयात त्यांनी आपल्या अभिनयातून विशेष असे स्थान निर्माण केले होते. त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना संगीत नाटक अकादमी पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले होते. असे दिग्गज कलाकार alok chatterjee यांच्या अशा अचानक निधनाने संपूर्ण कलाविश्वात हळहळ व्यक्त केली जात आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते alok chatterjee यांना भावपूर्ण श्रद्धांजली.